नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय तासगाव यांचे वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान मेळावा मौजे विसापूर येथे आयोजित केला आहे. या मेळाव्यास तहसील कार्यालय तासगाव येथील निवासी नायब तहसीलदार मा प्रकाश बुरुंगले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचप्रमाणे विसापूर मंडळ अधिकारी मा निलेश भांबुरे यांनी पाहुण्यांचे स्वागत व कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. यामध्ये महसूल विभागामार्फत देण्यात येणारे जातीचे उत्पन्नाचे दाखले, अधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती व ती कोठून उपलब्ध करून घेता येतील याची माहिती दिली व माननीय बुरुंगले यांनी सात छेद बारावरील एकुमा कमी करणे, अपाक्षेरा कमी करणे, लक्ष्मी मुक्ती योजनेंतर्गत महिलांना पतीच्या नावासोबत सहहिस्सेदार म्हणून नाव दाखल करण्याबाबत माहिती दिली व वेगवेगळे दाखले व सात छेद बारा वाटप केले. संजय गांधी व सामाजिक अर्थसहाय्य योजनेतील लाभार्थी यांना मंजुरी पत्र यांचे वाटप केले. यावेळी विसापूर मंडळाचे मंडळ अधिकारी निलेश भांबुरे, या मंडळातील ग्राम विसापूर रवींद्र वालकोळी, ग्राम प्रधान पाडळी जयश्री रेळेकर, ग्राम आळते अंजना पाटील, ग्राम बोरगाव दत्तात्रय कुंभार, तनूर आशा मोहिते, ग्राम शिरगाव प्रमोद साळुंखे उपस्थित होते. मंडळातील सर्व महसूल सहाय्यक उपस्थित होते. त्याचप्रमाणे कृषी विभागामार्फत मंडळ कृषी अधिकारी व सर्व कृषी सहाय्यक उपस्थित होते. विसापूर गावचे सरपंच विद्या आनंदराव पाटील, उपसरपंच अरुणा संपतराव माने, माजी जिप सदस्य अर्जुन बापू पाटील व ग्रामपंचायत सदस्य भास्कर नाना माने, अशोक एकनाथ अमृतसागर उपस्थित होते. तसेच विसापूर सर्कलमधील सर्व महसूल सेवक तसेच सर्व उमेदवार उपस्थित होते. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
अनुषंगाने मी इथे आपणास एक ग्वाही देऊ इच्छितो की महाराजस्व अभियान, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या अभियानांतर्गत महाराष्ट्र शासनाचे जे सर्व विभाग आहेत, महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, ग्रामपंचायत म्हणजे पंचायत समिती असेल किंवा बाकीचे सर्व विभाग आहेत, त्यांच्या त्या विभागाच्या ज्या काही ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण मंडळ स्तरावर समाधान शिबिर घेत आहोत. त्या शिबिरामध्ये आपले दाखले असतील, काही कृषी विभागाच्या योजना असतील, पुरवठा शाखेच्या आमच्या योजना असतील, त्या ज्या योजना आहेत त्याला जी कागदपत्र लागत आहेत ती सर्व कागदपत्र तुम्ही आमच्याकडे समाविष्ट केल्यानंतर आम्ही तुम्हाला जे काही तुमचे डॉक्युमेंट्स आहेत आमच्याकडून देण्यात येणार आहेत ते आम्ही तुम्हाला आज किंवा उद्या किंवा जास्तीत जास्त जातीचे दाखले असतील तर एक दोन चार दिवसाच्या आत आम्ही तुम्हाला प्राप्त करून देऊ. परंतु त्याची अट अशी आहे की त्यासाठी जे काही पुरावे असतील, समजा आता कुणबीचे दाखले आहेत त्यासाठी लागणार.